आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी आपला स्टार न्यूज सबस्क्राईब करा आणि बातम्या बघायला सुरुवात करा. तारापूरमधील बंद केमिकल प्लांटमध्ये संशयास्पद स्थितीत मजुराचा मृत्यू, वायू गळतीची शक्यता. महाराष्ट्रातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातून या क्षणाची मोठी बातमी समोर येत आहे, जिथे बंद पडलेल्या एका केमिकल प्लांटमध्ये काम करत असलेल्या एका मजुराचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला आहे. ही घटना मुंबईजवळच्या पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट नंबर E 62 आणि E 63 येथील आहे, जिथे बजाज हेल्थकेअर लिमिटेड नावाच्या कंपनीचा कारखाना आहे. सांगितले जात आहे की ही फॅक्टरी बऱ्याच काळापासून बंद होती, परंतु आजही तिच्या आतून वायुगळतीसारखा दुर्गंध येत असतो. मृत व्यक्तीची ओळख बालकृष्ण दांडेकर अशी झाली आहे, जे कंपनीच्या आत काही तांत्रिक कामासाठी गेले होते. याच दरम्यान त्यांची तब्येत बिघडली आणि ते बेशुद्ध झाले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक तपासात अशी शक्यता वर्तवली जात आहे की त्यांचा मृत्यू विषारी वायूच्या संपर्कात आल्याने झाला असावा. ही फॅक्टरी बंद आहे, पण दुर्गंध नेहमीच येतो. आम्ही अनेकदा तक्रार केली, पण काहीच ऐकून घेतले नाही. सध्या घटनास्थळी पोलीस पोहोचले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. फॅक्टरीमध्ये बालकृष्ण दांडेकर कोणत्या कारणास्तव काम करत होते आणि सुरक्षेचे काय उपाय योजले होते, या सर्व पैलूंची चौकशी केली जात आहे. ही घटना अनेक प्रश्न निर्माण करते. शेवटी बंद फॅक्टरीमध्ये मजूर कुणाच्या आदेशावर काम करत होता? सुरक्षा मानकांची उपेक्षा केली गेली का? आणि जर प्लांटमधून अजूनही वायुगळती होत असेल तर जबाबदार कोण? आपला न्यूज बोईसर या बातमीवर आपली बारीक नजर ठेवेल. तुम्ही आमच्यासोबत जोडलेले रहा. पुढे आम्ही तुम्हाला तज्ज्ञांची मते आणि प्रशासनाची प्रतिक्रिया दाखवू. सध्यासाठी इतकेच. नंतर काही मोठ्या बातम्यांसह हजर होऊ. पाहत रहा आपला स्टार न्यूज बोईसर, जो सत्य दाखवतो.
आपल्या गावातील, पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर 9890232401 आहे.